विधानसभेसाठी मनसेकडनं पहिले दोन उमेदवार घोषित करण्यात आलेले आहेत. शिवडीमधनं बाळा नांदगावकर यांना मनसेने उमेदवारी दिलेली आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच मनसेनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर पंढरपूरमधनं दिलीप धोत्रे यांचं नाव मनसेकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मनसेनं विधानसभेसाठीचे आपले दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत. विशेष म्हणजे निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच मनसेकडनं उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली आहे. शिवडीमधनं बाळा नांदगावकर आणि पंढरपूरमधनं दिलीप धोत्रे यांच्या नावाची घोषणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यावेळेला स्वबळाचा नारा दिलाय आणि आता उमेदवारीची घोषणाही केलेली आहे. याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी आवेश तांदळे सध्या आपल्यासोबत आहेत. आवेश, शिवडी आणि त्याबरोबरच पंढरपूर या दोन जागांसाठी मनसेने आपले उमेदवार घोषित केलेले आहेत. अर्थात या दोन जागांचा आपण विचार केला तर किती आशादायी चित्र मनसेसाठी?
नक्कीच गुरु, आपल्याला माहित आहे बाळा नांदगावकर राज्य गृहमंत्री होते आणि जेव्हापासून raj thackeray मनसेत गेले, मनसे पक्ष स्थापन केला तेव्हापासून बाळा नांदगावकर हे त्यांच्यासोबत सावलीप्रमाणे आहेत आणि बाळा नांदगावकर शिवडीमध्ये मोठे वजन बी चांगलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचंही नाव चर्चेत होतं, पण raj thackeray पाठिंबा दिल्यामुळे त्यांना आपलं उमेदवार जे इच्छुक लोकसभा निवडणूक इच्छुकता ते जमा निवडणूक लढवता आली नव्हती. हे दोन्ही नेते आहेत, हे पहिल्या फळीतले नेते आहेत मनसेचे आणि raj thackeray जसा जसा मराठवाडा दौरा पूर्ण करते तसे ते एक एका उमेदवाराचे नाव डिक्लेअर करतील. आता सध्या तरी बाळा नांदगावकर शिवडी आणि
बरं, तर निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वीच मनसेकडनं उमेदवारी जाहीर झालेली आहे. धन्यवाद आवेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.